नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अतिशय कुरकुरीत आणि कमी साहित्यात तयार होणारा मका चिवडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धती आणि अगदी घरचेच मसाले आणि सामान वापरून आपण हा जो कुरकुरीत चिवडा बनवणार आहोत. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही मुलांना देऊ शकता, जो अतिशय मस्त लागतो. तर चला मग बघूयात. तर इथे मी अर्धा किलो मका पोहे घेतलेले आहेत. तर हे कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज मिळतील. अर्धा किलोच्या प्रमाणात आपण हा चिवडा बनवतो, तर त्यासाठी इथे अर्धा किलो मका पोहे घेतलेले आहेत. अगदी स्वच्छ निवडून पाखडून घ्यायचे आहेत. जर काही घाण वगैरे असेल तर ती सगळी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर ना आता मका पोहे जे आहेत ते आपण तळणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे आपण या पद्धतीच्या झाऱ्यामध्ये हा जो मका पोहे आहेत ते तळून घेणार आहोत. डायरेक्ट कढईमध्ये पण तुम्ही तळू शकता, पण या पद्धतीने जर का तळलात तर मका पोहे जे आहेत ना ते अगदी आपण सहजपणे तेलातनं बाहेर काढू शकतो. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने तळायचं आहे. तर या पद्धतीने गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि मोठ्या फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित असं थोडेसे मका पोहे या झाऱ्यात टाकायचे आणि छान असं तळून घ्यायचं आहे. म्हणजे यामुळे मका पोहे जे आहेत ते करपत पण नाहीत. कारण जर आपण डायरेक्ट कढईमध्ये तेलामध्ये मका पोहे टाकले आणि ते काढे काढेपर्यंत अर्धे करपून जातात, तर त्यामुळे या पद्धतीचा झारा जर नसेल तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये देखील तळू शकता. तर मी इथे याच पद्धतीने हे जे अर्धा किलो मका पोहे जे घेतले होते मी ते सगळे व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. तर आता याचमध्ये आपण शेंगदाणे देखील तळून घेणार आहोत. तर इथं मी शेंगदाणे फक्त शेंगदाणे वापरतीये, पण तुम्ही इथे शेंगदाणे, खोबरं, काजू, बदाम, मनुके जे तुम्हाला आवडतील ते तुम्ही इथे वापरू शकता. तर इथं मी फक्त शेंगदाणे वापरतीये. शेंगदाणे पण व्यवस्थित तळून तेल निथळून काढून घ्यायचे आहे. त्यानंतर ना इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता पण याच पद्धतीने तळून घेऊयात. छान कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. जर का मला विचाराल तर सगळ्यात चिवड्यांमध्ये सगळ्यात सोपा चिवडा म्हणजे मका पोह्याचा चिवडा, जो अतिशय झटपट तयार होतो, फार मेहनत लागत नाही आणि चवीला अप्रतिम लागतो. व्यवस्थित तेल निथळून आपण कढीपत्ता पण मी काढून घेतलेला आहे. आता एक मसाला बनवूयात. अतिशय साधे सोपे मसाले आहेत हे. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर ना यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे मी साधारण एक दोन ते अडीच चमचे मीठ इथे सॉरी दोन ते अडीच चमचे लाल तिखट घेतलेला आहे. एक ते दीड चमचा इथं मीठ घ्यायचं आहे किंवा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे साधं जे सैंधव मीठ असतं तर ते मीठ पण इथे मी थोडं अर्धा चमचा वापरलेला आहे. त्यानंतर ना रेडीमेडचा चाट मसाला घेतलेला आहे.
तो तो अर्धा चमचा घ्यायचा आहे. रेडीमेडचा कुठल्याही ब्रँडचा चाट मसाला इथे तुम्ही वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हां, जर तुम्ही इथे पिठी साखर वापरत असाल तर पिठी साखर देखील इथे तुम्ही वापरू शकता. आता इथे जे कढीपत्ता आणि शेंगदाणे तळून ठेवले होते तर त्यालाही मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर हा थोडा मसाला यावर भुरभुरून घेऊयात या पद्धतीने आणि व्यवस्थित त्याला टॉस करून घ्यायचं या पद्धतीने किंवा हाताने मिक्स करून घेऊ शकता. ठीक आहे, इथं तुम्ही बघू शकता मका पोहे पण मी व्यवस्थित मस्त असं तळून एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता यालाही आपण हा मसाला लावून घेऊयात. तर इथं मी थोडा थोडासा मसाला घेते आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने वरखाली करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित सगळीकडे एकसारखा लावून घ्यायचा आहे. टॉस करू शकता किंवा असं हाताने पण तुम्ही त्याला हलक्या हाताने वरखाली करू शकता. पण मका पोहे खूप नाजूक असतात, त्यामुळे ते लगेच तुटू शकतात, त्यामुळे अगदी आपल्याला हलक्या हातानेच करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी टॉस करते आणि टॉस करून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं सगळा मसाला मी या ठिकाणी वापरलेला आहे. जर तुम्हाला असं वाटलं की अजून थोडंसं यामध्ये लाल तिखट वगैरे लागणार असेल तर पटकीने ती लाल तिखट घेऊन तुम्ही यावर थोडीशी भुरभुरू शकता आणि इथेच याच वेळेस पिठी साखर देखील तुम्ही भुरभुरून घेऊ शकता. आता इथं शेंगदाणे आणि कढीपत्ता टाकलेला आहे, तोही व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचा आहे यामध्ये. तर इथं आपला मस्त मधल्या वेळेत खाण्यासाठीचा कुरकुरीत असा मका चिवडा तयार झालेला आहे, जो संपेपर्यंत कुरकुरीत राहतो, चविष्ट लागतो, मस्त लागतो. नक्की करून बघा.